तर नुकतंच वा- वाहतूक विभागाकडून ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस केलेले आहेत. त्यानुसार जे अल्पवयीन वाहन चालक आहे त्यांच्यावर सुद्धा म्हणजे अंकुश लागावा या दृष्टिकोनाने कारवाई करण्यात आली आहे. काय सांगणार?
आता सध्या गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ते अपघात कमी करण्यासाठी एक विशेष प्रयत्न केले जात आहेत. त्यामध्येच एक त्याचा एक पार्ट म्हणून आपण ड्रंक अँड ड्राईव्ह ही मोहीम राब सुरू केलेली आहे. मागील दोन महिन्यामध्ये ही मोहीम माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेली आहे. मे जून महिन्यामध्ये आपण एकूण दोनशे बावीस मद्यपी वाहन चालकांवर वा दारू पिऊन वाहन चालवण्याच्या कलमाखाली कारवाई केलेली आहे. आणि तसेच मागील जानेवारीपासून तर आत्तापर्यंत चौदा अंडरएज मुलांवर देखील आपण कारवाई केलेली आहे आणि त्यांना एकूण सत्तर हजार रुपयाचा दंड देखील केलेला आहे, जेणेकरून अपघात कमी व्हावं हे त्यामागचा आपला उद्देश.